नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सोनम वांगचूकला न्याय द्या या मागणीसाठी पुण्यात आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि पुण्यातील विविध संस्थांनी एकत्र येत हे आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनासाठी पुणेकरांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलेला आहे, अशा घोषणा यावेळी करण्यात आल्या आहेत. जेम रोडवर बालगंधर्व चौक ते संभाजी उद्यान रॅली यावेळेस काढण्यात आली. हातात विविध पोस्टर घेत यावेळी घोषणाबाजी करण्यात आली.
हे सरकार आधी सोनम वांगचुकचं कौतुक करत होतं आणि आज यांच्यावर
सोनम वांगचूक यांना मुक्त करण्यासाठी त्यांना ताबडतोब मुक्त केलं जावं.
सोनम वांगचूक यांना देशद्रोही म्हणत आहे, तरी लवकरात लवकर सोनम वांगचूक यांना सोडावं.
त्यांना ज्या रीतीने अटक करून ठेवलेलं आहे, राजस्थानमध्ये आहे ते असं म्हटलं जातंय, त्यांच्या पत्नीला सुप्रीम कोर्टामध्ये हेबियस कॉर्पस दाखल करावी लागली आणि त्यामुळे ही जुलूमशाही आहे, ही आणीबाणी आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांनी हे लक्षात घेऊन सोनम वांगचूक यांना ताबडतोब मुक्त करावं या मागणीसाठी पुणेकर लोक आम्ही आज रस्त्यावर आलेलो आहोत. आम्ही वेगवेगळ्या संघटना संस्थांचे कार्यकर्ते आहोत, नागरिक आहोत, वेगवेगळ्या क्षेत्रातले विद्यार्थी आहेत, IT मध्ये काम करणारे लोक आहेत. आमची सगळ्यांची ही मागणी आहे की सोनम वांगचूक यांना ताबडतोब मुक्त केलं जावं, त्यांच्यावर जे आरोप टाकलेले आहेत ते मागे घेतले जावेत. त्यांना आता देशद्रोही ठरवलं जातंय. जोपर्यंत ते सत्ताधाऱ्यांची मर्जीतले होते तोपर्यंत ते देशद्रोही नव्हते. आता ते पाकिस्तानला एका कॉन्फरन्सला खरं म्हणजे गेले होते, जी तिथल्या डॉन नावाच्या एका मीडिया हाऊसने आयोजित केली होती. तर आमची मागणी अशी आहे की सोनम वांगचूक यांना ताबडतोब मुक्त केलं जावं, लडाखी जनतेच्या मागण्या नीट ऐकल्या जाव्यात. विकास चाहिए विनाश नहीं ही जी लडाखी जनतेची मागणी आहे त्या मागणीची दखल केंद्रातल्या लोकांनी घेतली पाहिजे. लडाखला स्वतंत्र राज्याचा दर्जा दिला पाहिजे, तिथे पब्लिक सर्व्हिस कमिशन स्थापन केलं पाहिजे. लडाखच्या जनतेची मागणी आहे की त्यांना घटनेच्या 6वी अनुसूची जी लागू करावी, जी त्रिपुरा, मिझोराम, मेघालय वगैरे या आदिवासी बहुल राज्यांना आहे ती लागू करावी. या सगळ्या मागण्यांना आम्ही पूर्णपणे पाठिंबा देतो आहोत आणि म्हणून त्यासाठी आम्ही सगळेजण रस्त्यावर उतरलेलो आहोत.
तुम्ही न्यायीन प्रक्रियेला मानता का? जर मानत असाल तर तिकडे का जात नाही? जसे की त्यांच्या पत्नी गेल्या.
निव्वळ न्याय प्रक्रिया नाही तर लोकांनी पण आवाज उठवला पाहिजे, कारण हा केवळ लडाखचा प्रश्न नाही. पुरंदर विमानतळासाठी जमीन अधिग्रहित केली जाते, शक्तीपीठ महामार्गासाठी जमीन बळकावली जाते, गडचिरोलीमध्ये जंगलं तोडली जात आहेत, वाढवण बंदर तिकडे चालूच आहे, तिथेही लोक विरोधात आहेत. त्यामुळे हा केवळ लडाखी जनतेचा प्रश्न नाहीये, हा एकूणच विकासाची धारणा काय याबद्दल आपण लोकांनी आवाज उठवला पाहिजे.
नाही, न्यायालयीन प्रक्रिया नाही, तुम्ही जे म्हणतात ना न्यायालयीन प्रक्रिया सरकारच्या हातात आहे, तर न्यायालयाकडे गेलेलं आहे प्रकरण अरेस्ट केल्यामुळे, तर न्यायालय निर्णय घेईल ना त्या.
नाही, पण लोकांनी आवाज, लोकशाहीत लोक सर्वोच्च असतात आणि त्यामुळे लोकांनी पण आवाज उठवला पाहिजे या मताचे आहोत. आपले मतभेद असू शकतात.
सोनम वांगचुकला अटक केली आहे, संपूर्ण देशात विरोध होतोय. जे जे आंदोलन करतायत केंद्र सरकार.
केंद्र सरकार त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करते. शेतकरी प्रश्न असेल, उत्तराखंडचा पेपरफुटी प्रश्न असेल किंवा केजरीवालांचा प्रश्न असेल, आता सोनम वांगचूक.
लोकशाहीचा आवाज दाबणं हेच ज्यांची ताकद आहे असं त्यांना वाटते, त्या भित्र्या लोकांचं हे सरकार आहे जे लोकशाहीच्या आवाजालाच घाबरतात. असे भित्रे लोक आता सत्तास्थानी बसलेले आहेत. सोनम वांगचूक हे रचनात्मक काम करणारे बुद्धिवादी व्यक्ती आहेत. लोकशाहीवर प्रचंड विश्वास ठेवून त्यांनी आतापर्यंत देशासाठी काम केलेलं आहे. अशा सोनम वांगचूक यांना राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली अरेस्ट करणं हे अत्यंत वाईट आहे आणि लोकशाहीची थट्टा एक प्रकारे लावलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की सोनम वांगचूक यांना त्वरित सोडलं पाहिजे. ते कुठे आहेत ते सुद्धा माहित नाही, त्यांना कुठे अरेस्ट करून ठेवले ते सुद्धा त्यांच्या पत्नीला माहित नाही. सुप्रीम कोर्टामध्ये अशा प्रकरणांसाठी जाऊन हेबियस कॉर्पसचे अर्ज करावे लागतात. ही लोकशाहीची पूर्णपणे हत्या करण्याचा हा प्रकार आहे असं मला वाटते. मोदी आणि शहा हे भित्रे लोक आहेत आणि ते लोकशाहीच्या आवाजाला घाबरतात हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे.
त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये, 19च्या जाहीरनाम्यामध्ये लेह लडाखचा अनेक विकासाच्या गोष्टी करण्यात आल्या होत्या. 5 वर्ष शांततेमध्ये आंदोलन केलं. जम्मू काश्मीरचा भाग होता तो वेगळा झाल्यानंतरही त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. आणि कुठे
बघा, सुरुवातीला जम्मू काश्मीर आणि लडाख हे तीन प्रदेश जेव्हा वेगळे केले, स्वतंत्र केले, तेव्हा सोनम वांगचूक यांनी मोदी सरकारची बाजू घेतली होती की याच्यामुळे विकास होईल, आम्ही त्यांचा सपोर्ट करतो.
19ला
मग तेव्हा ते चांगले होते आणि आता जेव्हा ते काही मागण्या करायला लागले की राज्याचा दर्जा आम्हाला द्या, विकासाची संधी आम्हाला द्या, शेड्यूल 6 मध्ये आमचा अंतर्भाव करा, या लोकशाहीच्या मागण्या आहेत, या बेकायदेशीर नाही आहेत. पण ज्यांना संविधान कळत नाही आणि ज्या मोदी आणि शहाचा संविधानाशी काही संबंधच नाही, ते लोक आज अत्यंत अराजक पद्धतीने वागत आहेत.
खरं तर लडाखचं सर बघितलं तर चायना आणि पाकिस्तानला जोडून आहे, बाकीच्या देशांमध्ये अस्थिरता आहे आणि अशातच अशी ही मागणी कितपत योग्य वाटते?
नाही, प्रत्येकाला भारतीय संविधानाने आदिवासीला आपलं अस्तित्व जगणं, जपणं आणि त्याच्यासह जगणं याचे अधिकार दिलेले आहेत. ज्या राज्यांना विशेष दर्जा मिळून किंवा ज्या समूहांना विशेष दर्जा मिळून तसं जगण्याचे अधिकार दिलेले आहेत, त्यांना तसा दर्जा मिळाला पाहिजे. ही हक्क मागण्याची प्रक्रिया बेकायदेशीर नाही आणि असंवैधानिक सुद्धा नाही. त्यामुळे त्याच्याबद्दल मोदी आणि शहांना काही कळत नसेल तर त्यांनी कोणाला तरी संविधान माहीत असणाऱ्या व्यक्तीला विचारावं, कारण की त्यांचा काही संविधानाशी दोघांचा संबंध नाही. ते गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक आहेत. त्यामुळे प्रत्येक जण जो लोकशाहीचा आवाज करतो त्याला सुद्धा ते गुन्हेगार समजतात. हे दुर्दैव आहे भारताचं.
तुम्ही स्वतःचा वापर त्यांच्या सोयीनुसार करते असं वाटते का? कारण की सोनम वांगचूक फक्त भारतच नाही तर जगभर प्रसिद्ध आहे. देशाचं नाव बऱ्याच ठिकाणी उंचावलेलं आहे, अनेक पुरस्कारही त्यांना मिळालेले आहेत.
सोनम वांगचूक खरं भारताची ओळख झालेली आहे. सिनेमाच्या माध्यमातून आपण पाहिलं तेव्हा आपण त्यांची सगळ्यांनी स्तुती केलेली आहे की असं एक वेगळं जीवन जगणारा माणूस आहे आणि लोकशाही प्रती पूर्ण समर्पण भावनेने काम करणाऱ्या या व्यक्तीला अटक करणं हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे त्यांना सोडलं पाहिजे. त्यांच्या बायकोची सरकारने माफी मागितली पाहिजे. मोदी आणि शहा यांनी देशाची माफी मागितली पाहिजे असं माझं म्हणणं आहे.